सकाळचा सूर्य उगवलेला आहे आणि सकाळ सकाळच तुम्हाला सांगतो पब्लिक यायला चालू झालेला आहे. कडक म्हणले ह्यावरती काय ज्यांना लांबून काय दिसत नाही ते दिसेल ह्यावरती. इकडं बघा, एकदम तंगडा बंदोबस्त आहे. चालू आता. मी आलो बघा सकाळ सकाळ. बघू पण स्क्रीन आहे, ह्यावरती पूर्ण कार्यक्रम बघता येईल तुम्हाला अंत्यविधीचा. इकडं मित्रांनो, ही बारामतीमधलं ग्रामीण पोलीस स्टेशन आहे. तुम्ही बाहेर गर्दी बघू शकता. इकडं पोलीस, इकडं पूर्णपणे, इकडं पूर्ण चौक वगैरे भरलेला आहे पूर्ण दाखवतो बघा, बघू शकता आतमध्ये कशी तयारी चालू आहे पूर्णपणे. पूर्ण पोलीस आहेत इकडं. आणि पुढं तर चौक तर पूर्ण भरलेलाच आहे. पोलिसांच्या गाड्या वगैरे. ही पेन्सिल चौक आहे, पूर्ण पॅक झालेला आहे. ठिकाणी दादांचा अंत्यविधी होणार आहे त्या ठिकाणी मी आहे आता. आजचं जे लाईव्ह अपडेट असेल ते मी तुम्हाला दाखवतो. तर आता आलो मी UP कॉलेजपाशी. आता इथून स्टार्ट झाले बघा. आज बरेच आमदार, खासदार, मंत्री, मोदी साहेब समजे येणार आहेत. तर मी तुम्हाला पूर्ण अपडेट देत राहील. इकडं बघा, इकडं हे असे टॉयलेट ठेवलेले आहेत आणि इकडं सुद्धा आपले पोलीस खातं पूर्णपणे बंदोबस्तासाठी जबरदस्त बंदोबस्त केलेला आहे. सकाळ सकाळ ही UP college Baramati मधलं बघू शकता तुम्ही, समजे पोलीसच आहेत. आज बरेच जण येणार आहेत, त्यासाठी हा बंदोबस्त आहे मित्रांनो, बघू शकता. इकडे सुद्धा एवढे बाथरूम, टॉयलेट वगैरे ठेवलेले आहेत. इकडे सुद्धा तुम्ही पोलीस बघू शकता. इकडं प्रत्येक ठिकाणी कडक बंदोबस्त. बाहेर तसली इंडियन तुम्हाला सांगतो इंग्लिश कुत्री सुद्धा आणलेली आहेत. हे बघा, असं हे वातावरण आहे. इकडं बघा, कुत्री ही तुम्हाला सांगतो एकदम काही म्हणजे संशय काय आला तरी तुम्हाला सांगतो जागेवरतीच आपलं सुरक्षा दल भरपूर आलेलं आहे. आणि इकडं अजितदादांच्या इथून तुम्हाला सांगतो अंत्ययात्रा निघणार आहे. कसं नियोजन केलं आहे बघा, बघू शकता. हे असा फोटो वगैरे गाडी लावून सजवलेली आणि असे पूर्ण पब्लिक आहेत, पोलीस बंदोबस्त दाखवतो अजून तुम्हाला मी, कारण की मीडियावाली ही ती आहेच इथं. पूर्ण अपडेट देत राहतो तुम्हाला.
पोलीस बंदोबस्त एकदम कडक आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. प्रत्येक चौका चौकाने बारामतीमध्ये प्रत्येक चौका चौकाने पोलीस आहे, पोलीस गाड्या आहेत त्या. आणि जिथं अंत्यविधी होणार आहे त्या ठिकाणी आपण चाललेलो आहे मित्रांनो, बघू शकता. आतमध्ये एंट्री केली आपण आता गेटच्या मित्रांनो, बघू शकता. इकडलं सकाळ सकाळचं वातावरण. पाणी पिण्यासाठी एक रिक्षामध्ये बॉटल आणलेले आहेत सर्वांसाठी, बघितल्या. आणि आपण ग्राउंडवरती इकडं ग्राउंडवरचं वातावरण दाखवतो. इकडं पण आपले समजे पोलीस खातं पूर्णपणे. आणि जेवढे बघचान तेवढं तुम्हाला सांगतो. सकाळ सकाळचं वातावरण आहे. अजितदादांचं असं स्क्रीन वगैरे लावले समधीकडं. आणि काय इकडं बाथरूमची पण सोय केलेली, एमर्जन्सी बाथरूम केलेले आहेत असे. बाकीचे बघू शकता इकडं अजून नियोजन चालू आहे आता. बघा असं नियोजन चालू आहे. आतमध्ये इथून एंट्री होणार, जेणेकरून गर्दी होणार, धक्काबुक्की होणार, त्यासाठी एकदम कडक बंदोबस्त करून घेतलेला आहे. इकडल्या साईडने असे इकडे लेडीज राहणार, इकडे जेंट्स राहणार, अशा प्रकारे बघितलं का सकाळपासूनच असा तगडा बंदोबस्त आहे. आणि इकडे मीडियावाले सुद्धा सकाळपासून आहेच. आणि कसं नियोजन केलं आहे तुम्हाला मी पूर्ण दाखवतो ग्राउंडवरतं. आणि तसले इंग्लिश कुत्रे वगैरे काय दगाबाजी होणार आहे किंवा काय गोष्टी घडून आहेत त्यासाठी लवकर बघा बंदोबस्त बघू शकता तुम्ही, पोलीस तिथे. हो. आपण ज्या रात्री ठिकाणी होतो त्या ठिकाणी आता आलो. एकदम कडक बंदोबस्त केलेला आहे.
बघू शकता बसतंय. बाकीचं मीडियावाल्यांचे तुम्हाला सांगतो, गाड्या दाखवतो मी. हे बघा, इथं एक छत्री लावलेली आहे. मग ही एक मीडियाची गाडी, ही दुसरी, ही तिसरी. ही तुम्हाला समजा टीव्हीला लाईव्ह दिसणार आहे. मग हे छत्र्यावरून दिसतं रात्री. मी तुम्हाला सांगा, मीडियावाल्यांच्या गाड्या इकडे इकडे स्क्रीन लावून घेतलेले. असे पुढारी लोक हे वगैरे समजा यायला चालू झाले. आणि बाकीचा मीडिया तुम्हाला मी दाखवतो. बाकीचा मीडिया इथं आहे बघा पूर्णपणे. आज पूर्ण जेवढं टीव्हीला दिसेल तेवढं असं बंदोबस्त केलाय. हे बघितलं समजा मीडियावाले.
पुण्या मुंबईपेक्षाही वेगळं कुठेतरी फिरतोय असा भास झाला. म्हणजे एवढं चांगलं बनवलेलं आहे. असं एखाद्या तालुक्याच्या ठिकाणी आणि ते एवढ्या व्यवस्थित पद्धतीने बसवलं जाऊ शकतं, हे म्हणजे बारामती.
तसं माझं म्हणणं आहे, सर्व समाजाला घेऊन सर्व समाजाची कामं करणं, सेक्युलर विचार घेऊन, मंदिर असेल, मस्जिद असेल, चर्च असेल, सर्वांना समप्रमाणात निधी देणारा.
जिथं अंत्यविधी होणार आहे तिथलं लोकेशन तुम्हाला मी दाखवतो. तर इथं असं केलेलं आहे, बघू शकता तुम्ही. असा कट्टा वगैरे, असे फोटो वगैरे लावून आणि इकडे साईडला पण असे फोटो ठेवलेले आहेत दादांचे, दोन्ही साईडला ठेवलेले. असा बंदोबस्त. बारामती विद्या प्रतिष्ठान आणि इकडं मीडियावाले. मुलाखती चालू आहेत मित्रांनो. प्रत्येक न्यूजचं वेगवेगळं आहे, बघू शकता तुम्ही.
असायची. आता मला पुन्हा पाबळला शेवटची सभा पण त्या दादाने मान्य केलं. मी तारीख कळवतो.
तर 89 न्यूजचे तुम्हाला सांगतो संपादक इथं उपस्थित आहेत. तुम्ही तर सर्व ह्यांना ओळखत असताना बघू शकता. आणि ह्यांचा यूट्यूब चॅनलसुद्धा आहे आणि टीव्हीवरती असतात बघा हे.
मीडियावालीच पूर्ण सगळीकडे मुलाखत चालू आहे. तुम्हाला दाखवलं मी वातावरण कसं आहे काय सकाळपासूनच.
म्हणजे मी स्वतः बारामती तालुक्यातले आहे आणि लाडक्या बहिणीचं तर खरंच दादांनी खूप मोठी योजना ती महिलांसाठी आणली, परंतु त्याच्यापेक्षा दादांच्या संस्थेमध्ये आम्ही काम करतो, पुणे जिल्हा शिक्षण मंडळ. 2006 पासून दादा संस्थेत आल्यानंतर संस्थेचा पूर्ण कायापालट दादांनी केला आणि तर फक्त गुणवत्ता कशी सुधारणे यासाठी त्यांचा खूप मोठा कल होता. बारामतीची तर खूप मोठी प्रगती दादांनी केलेली आहे. जवळजवळ बारामतीचा जो पश्चिम पट्टा होता तिथं 8-8, 9-9 दिवस तिथला सगळं आणि सुकला.
बघ, इकडलं पूर्ण आता न्यूजवाले प्रत्येकजण आज पूर्ण अपडेट तुम्हाला टीव्हीला जेवढे दिसेल तेवढे मीडियावाले सकाळ सकाळ इथं आलेले आहेत. स्पेशल न्यूजवाल्यांसाठी तो टेज केलेला आहे, तुम्ही बघू शकता इकडं हा टेज केलेला आहे आणि इकडं मुलाखती पण घेते ते बारामतीतल्या सदस्यांच्या, आपल्या पब्लिक नागरिकांच्या मुलाखती घेतात आणि त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत हे मांडतात. शकता इकडं.
दादा स्वतः म्हणजे बारकाईने बघत असा नेता होणं ह्या आजपर्यंत होऊ शकत नाही आणि ही पोकळी भरून निघू शकत नाही दादांची. त्यामुळे आम्हाला म्हणजे कार्यकर्त्यांना आता इथं मैदान
हे सकाळच्या नुकतंच 8 वाजत आलेले आहेत आणि बघू शकता पब्लिक यायला लागलेला आहे आतमध्ये एंट्री. अशा स्क्रीन लावून घेतल्या तुम्हाला दाखवतो आता. तिकडे पुढे एक स्क्रीन लावली आणि त्या पुढे एक लावलेली, अजून एक त्या पुढची एक स्क्रीन, ही एक जनरेटरची सुविधा केलेली आहे. असे फोटो लावून घेतले. ही पण स्क्रीन आहे, ह्यावरती पूर्ण कार्यक्रम बघता येईल तुम्हाला अंत्यविधीचा. इकडं पोलीस आता बघू शकता, इकडं गाड्या तुम्हाला रात्रीच दाखवलं. ही सुद्धा मीडिया आहे. हे बघा, इथं कॅमेरा एक असणार आहे आणि ह्याच्या माध्यमातून पण तुम्हाला पूर्ण काय माहिती भेटणार आहे. हे TV वगैरे, इकडं जनरेटर, इकडं प्रत्येक न्यूजच्या गाड्या आलेल्या आहेत, बघू शकता प्रत्येक न्यूजची गाडी. लाईव्ह दिसणार आहे तुम्हाला लाईव्ह.
स्टॉप, झूम कर. आणि इकडे बघा, पूर्ण आपले बांधव सुद्धा इकडे आलेले आहेत. बघितलं, दादांनी कधी जातीभेद केलेला नाही, सर्व जाती सम. आणि इकडे बघा, बॅनर वगैरे लागलेले आहे. इकडे बघा, आहे सिटीन चौक. सिटीन चौकात सुद्धा फुल गर्दी आहे. असा कडक बंदोबस्त केलेला आहे. असं.